दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. माणिकखांब तालुका इगतपुरी येथे रात्री 2 ते 3 वाजेच्या सुमारास अज्ञात समाजकंटकांकडून 4 मोटरसायकली जाळल्याची घटना आज पहाटे उघडकीस आली आहे. दाट लोकवस्तीमधील घरांच्या समोर उभ्या असणाऱ्या या मोटरसायकली जाळण्याची घटना घडल्याने ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. सुरेश चव्हाण, हरिभाऊ चव्हाण, अनिल भटाटे, राजू भटाटे यांच्या मोटरसायकली जाळण्यात आल्या असून या 4 पैकी 3 मोटरसायकली भस्मसात झाल्या आहेत. एक मोटरसायकल कमी प्रमाणात जळाली असून या घटनेमुळे माणिकखांब गावात संताप व्यक्त केला जात असून अज्ञात समाजकंटकांचा शोध घेण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. घोटी पोलिसांना याबाबत कळवण्यात आले असून घोटी police याबाबत अधिक तपास करीत आहेत. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.